हो हो.
नमस्ते सर.
नमस्कार.
आज आपण गौतम पब्लिक स्कूलमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करण्यासाठी आलात, विचार करताय प्रवेश घ्यावा म्हणून, आणि त्यासाठी शाळा बघण्यासाठी तुम्ही आलात गौतम पब्लिक स्कूलमध्ये.
बरोबर.
एकंदरीत तुम्हाला सर्व हॉस्टेल, मेस आपण दाखवले, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल, काय वाटलं तुम्हाला?
चांगली व्यवस्था, मेस वगैरे, राहण्याची वगैरे, हॉस्टेल वगैरे, एकंदरीत चांगलं वाटलं, सगळं व्यवस्थित वाटलं.
वातावरण कसं वाटलं?
वातावरण खूप छान आहे, नैसर्गिक वातावरण आहे, कुठल्याच त्याचा आवाज वगैरे नाही आहे, वाहनांचा वगैरे काही, शांतता आहे.
निस
स्वच्छ एकदम, प्रदूषणमुक्त आणि स्वच्छता एकदम चांगली आहे, व्यवस्थित आहे एकदम.
स्वच्छतेबद्दल? तर मग आता एवढं बघितल्यानंतर काय विचार आला, तुमच्या मुलाचा प्रवेश तुम्ही करणार की काय घेण्याची इच्छा आहे?
हो, घ्यायला इच्छुक आहे, घेणारच आहे. हो हो.
हे सर्व तुमच्या बरोबर आलेले तुमचे सहकारी
ते ते वेगळं, मी वेगळा, <laughs> कारण माझ्यावाला मी इथं स्थायिकच आहे. तुम्ही कुठले?
जाम जळगाव जिल्हा,
जामनेर.
जामनेर, हा,
जळगाव.
जळगावहून आले,
हो हो.
जळगाव जिल्हा.
ग- त- गाव सोनाळा, तालुका जामनेर.
सोनाळा, तालुका जामनेर.
अतिशय अ, लांबून आपण आलात.
हो हो.
शाळा कुणी सुचवली तुम्हाला?
आमच्या इथले मुलं आहे ना. हो, चार
जळगाव तिकडची मुलं,
अहो, हे
मुलं इथले.
सोनाळ्याची मुलं आहे.
जळगाव
हम्म, हम्म.
आमच्या गावाचेच मुलं इथे.
आपलं पब्लिक स्कूल ओपन झाल्यापासून त्या भागातले जळगाव इकडचे लय मुलं
हम्म, हम्म.
बरोबर.
असतात ते पब्लिक स्कूल ओपन झाल्यापासून.
हम्म, हम्म. मग एकंदरीत शाळा आवडली तुम्हाला
तेव्हा विचार केला.
हो हो.
सर्वांना?
तुम्हाला काय?
काय सांगू इच्छा इच्छिता तुम्ही, जे बाकीचे पालक आहे, समजा आपलं यूट्यूब चॅनल आहे.
चांगली आहे, ॲडमिशन घ्यायला काही हरकत नाही आहे. एकदम व्यवस्था वगैरे चांगली आहे, हॉस्टेल वगैरे, जेवणाचं वगैरे, एकंदरीत सगळं व्यवस्थित आहे, त्यामुळे ॲडमिशन घ्यायला काही हरकत नाही.
धन्यवाद सर.
हो.
हं.
ते स्वतः विचारा दहा दहा चार दोन हजार दहा.
बस. आधार कार्ड, पॅन कार्ड आणलं होतं.
दोन्ही.
दिले तुम्ही नाही नाही बोलले ते मग.
तुम्हाला संदेश कोणा कोणाचा आला?
मला असं वाटतं शिंदेच्या फाईलमध्ये ठेवलं असेल म्हणून असं मी त्याच्यामुळे तेव्हा
आता ते ओरिजिनल पण नाही तुमच्याकडे काहीच.
आवडली का ताई शाळा तुम्हाला? हा, मग घ्यायचे का प्रवेश?
शाळा चांगलीच. मग झालं ना डिक्लेअर, कम्प्लीट केलं.
हा, मग तुमच्या तुमच्या अजून प्रवेश आले पाहिजे.
आता फक्त तुम तुमच्यावरच आहे आता, तुमच्यावरच आहे आता.
हा, माझ्यावर हे काय सुपरवायझर आहे, ते पठारे सर आहे, हे फोटोग्राफर आहे. माझ्यापेक्षा त्यांचं जास्त काम आहे. तुमचं तर समाधान आहे ना?
मग समाधान आहेच ना.
चलो रमेश,
असा प्रतिसाद दिला तसा प्रत्येक सरासराला प्रतिसाद द्यावा पोरांना.
तुम्हाला म- पोरं पाहिलं असतील ना तुम्ही बाकी?
मग पाहिलं ना.
उत्तम ना.
हो.
चलो उत्तम, इकडे उत्तम इकडे. ताईचा कितीला आहे?
फोर्थला टू थर्ड
हा हा आणि अजून राजू कोणाचा परत तू काढ व्हिडिओ काढ, तू काढ.
हो.
आणि तू का
हा
येस येस. शाळा बघितली का सगळ्यांनी?
नाही दाखवतो.
कोण? हा, काही अडचण आहे तिथं पठारे सर, भुजबळ सर, आढाव सर आहे, हे दोन हे सगळे कामाची माणसं आहेत. मला तुम्ही भेटणार बी नाही पुढे चालून, यांनाच भेटताना इकडे तिकडे निघून जात जातात.
नाही सर, तुम्हाला
ते आम्ही सर नाही दाखवते, पालकच दाखवून चाललो आम्ही त्यांना.
हा?
आता आमच्या जवळ कमी तुमच्या जवळ राहते.
हो, तुम्हाला आवडली का शाळा? यायचंय का मग? हे बघा तुमच्या एवढे पोर आहे बघा, ते त्यांचे एवढं लय येऊ राहिले ते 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 किती म्हणजे बघा.
ते बघ, ते हो, ते तुमच्या क्लासमध्ये सगळे क्लासमध्ये राहतील.
तो तर फर्स्टलाच आहे, पहिलीला आहे तो.
हा, शाळा पाहिली सगळ्यांनी?
असं पकडून ठेव.
समाधान आहे ना तुमचं?
हं? आणि फोटो काढायला इथे क्लिक कर.
मुलं टाकण्याची तयारी आहे ना?
हं?
ते पाहिजे तीन पालक चालले, तुम्ही काही विचार त्यांना विचारून घ्या.
हो.
व्हिडिओ चालू का पटा
व्हिडिओ थोडा क्लोज कर, जवळ येतो.
जवळ आहे.
आता फिरव.
आता कुठे आले भुजबळ?
म्हणजे ते पालक ते जळगावचेच आहे, बाकी
ऍडमिशन चाळीसगावचे.
चाळीसगावचेच आहे पालक. तर त्यांचे आणि माळी
अच्छा अच्छा तुम्ही कोणाचे? तुम्ही
आई हा.
पहिल्यांदा आले का?
हो, पहिल्यांदा.
आवडली का शाळा?
आवडलेला.
हम्म. त्यांच्या
कितीला आहे ना तू?
आता तो पहिलीला होता चाळीसगावला.
हा हा का?
हा.
मोठा तरी वयाने
हा झाला.
हा.
खाते खाते पिता घरातला आहे.
हो हो.
बर बर.
आता तिथे घरातलं आहे, बरोबर.
हा
त्यांचे नातेवाईकाचे मुलं आहेत आपल्याकडे.
ते आमचा एक मुलगा होता अगोदर, आठवीला येतो, तो टाकलेला, मग याला टाकला आता
हा बर. अच्छा अच्छा अच्छा. चार म्हणजे चार आहे का?
आणि याचं हा याचं फिफ्थला करायचे सर,
हा पाचवीला आहे.
अच्छा.
ते म्हणजे फोर्थला रिपीट केला, म्हणजे रिपीट नाही होणार त्याचं.
नाही नाही, रिपीट नाही होणार.
नाही नाही, रिपीट नाही होत ऑनलाईन.
ऑनलाईन असल्यामुळे. हा
इथंच दिसत.
आलो.
रिपीटचे ऑनलाईन प्रोसेस मग
हा,
आणि हे हे- हे चाळीस गावचे आहेत का?
रिपीटचे कॅन्सल.
ते जामनेर.
जामनेर म्हणजे जळगावचे, प्रॉपर जामनेरचेच का? कितीला आहे तुमचं? पाचवी, पाचवाला आणला आणि तो
हो, त्यांचं ते चांदवडवरून आले सर.
तुम्ही आता आले का?
चांदवड हो.
जामणीचं व्हायचं का अजून?
होय सर, हो. पेपर आपण
मग आता तुमचा फोटो काढला, मग तुम्हाला ऍडमिशन घ्यावंच लागेल, नाही का?
ऍडमिशन घेणार आहे तिथं.
आता फोटो काढीत नाही ना?
नाही.
चालेल चालेल. मग सगळ्यांचं समाधान आहे ना? चहा वगैरे घेतला का? चहा यांना कधी पाहणार?
आता येईन, आता
येस येस, चालेल.
एक दहा मिनिटं चाय.
नको नको आम्हाला ते.
अहो चाय घेऊन जा, दहा मिनिटात काही नाही,
लांब जायचं आहे आम्हाला सर, थोडं लांब जायचं
मग चहा प्यायला सारखं आहे का?
लांब जायचं हा.
कारण की आमचं.
मग जाऊ दे, चहा प्यायला सारखं जाऊ दे त्यांना. चालेल, या मग.
चला येतो.
त्यांना लांब जायचंय ना.
आता यांचं कितीला आहे?
त्यांचं फोर स्टँडर्ड
ही चौथीला आहे ना, फोर्थचं आहे ते.
चांदवडचे
तुम्ही सात दोन आले, ब- ब- चौथीचं ऍडमिशन का? संपर्कात होतं की तुम्ही सरांच्या?
जुने पालक आहे आपले, जंगम तो रुद्र आहे ना, ज्यांनी फोटो घेतला तो त्याच्याच गावातले.
अच्छा अच्छा. हा का? मग काय अच्छा, पालकांना काय सांगितलं गरज नाही
पालकांनी फोन केला होता म्हणजे. ते होऊन.
हा
हो,
बघ रे,
तिकडं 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 चला, तिकडं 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 लावलेले आहेत ना तिकडं.
तिकडे जा पुढं काय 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 बोलू ते करून दे त्याच्या पद्धत. इकडे जाऊ, इकडं सारला याची झाली का? तेच नाही नक्की.
हो हो सर, तिकडं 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 बरेच आहे.
बारा झाले आज.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा येतात.
हो.
तुम्ही नसत्या त्याला ऊन जमत नाही सर, ऊनच जमाना त्याला.
नाही नाही ऊन नाही लागत.
मी सकाळी तिकडे नेल्या आणि उन्हात थोडं ऊन आलं लगेच सुकायला लागल्या, परत तिकडं जागा वल्ली केली आणि परत हे केलं.